GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना घोषित केलेली sudharit rashtriy pension yojana आणि एकोणीसशे ब्याऐंशीची मूळची junipension yojana या संदर्भातील लाभासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेनं निर्गमित केलेलं आहे. जवळजवळ दहा लाभापैकी हे आठ लाभ या sudharit rashtriy pension योजनेमध्ये समाविष्ट नाहीत आणि कोणते ते दोन लाभ याच्यामध्ये समाविष्ट नाहीत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, junipension O P S व sudharit rashtriy pension yojana यांच्यामधील जे लाभ लागू आहेत त्या दहा लाभांच्यापैकी तुलनात्मक माहिती दर्शवणारं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक. याच्यामध्ये मिळणारे लाभ जे आहेत ते दिलेले आहेत. दहा एकूण लाभ आहेत आणि याच्यामध्ये मिळत असलेले जे लाभ ओ पी एसमध्ये आणि जुन्या एन पी एसमध्ये आणि आता sudharit rashtriy pension योजनेमध्ये मिळणारे जे लाभ आहेत त्याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये निवृत्तीवेतन पेन्शनच्या बाबतीमध्ये जुन्या पेन्शनमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के म पेन्शन मिळत होती. एन पी एसमध्ये या या संदर्भात कोणतीही हमी नव्हती आणि sudharit rashtriy pension योजनेमध्ये मात्र शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्तीवेतन जुनी योजना जी आहे त्याच्याप्रमाणे मिळणार आहे. sudharit rashtriy pension योजनेमध्ये कर्मचाऱ्याचं दहा टक्के अंशदान प्लस शासनाचं चौदा टक्के अंशदान असं एकत्रित चोवीस टक्के अंशदानाच्या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या परताव्यामधून शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्तीवेतन व महागाई भत्ता देणेकामी कमी पडणारी रक्कम जी आहे ती शासन पुन्हा नव्यानं जमा करणार आहे टॉपअपच्या माध्यमातून. महागाई भत्ताच्या बाबतीमध्ये ओ पी एसमध्ये जुन्या पेन्शनमध्ये वेळोवेळी वाढणाऱ्या महागाईनुसार महागाई भत्ता ॲड होत होता. एन पी एसमध्ये याच्यामध्ये कोणतीही तरतूद नव्हती आणि sudharit rashtriy pension योजनेमध्ये मात्र हीच तरतूद म्हणजेच ओ पी एसमधलीच तरतूद करण्यात आलेली आहे. वेळोवेळी वाढणाऱ्या महागाईनुसार म पेन्शन अनुज्ञेय असणार आहे. त्याच्यामध्ये तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, निवृत्तीवेतनाचं पेन्शन जे आहे, निवृत्तीवेतन जे आहे ते नियत वयोमान व सेवा प्रमाणात मिळणारं प्रमाण यामध्ये मिळत होतं. याच्यामध्ये ओ पी एसमध्ये जी तरतूद आहे तीच तरतूद आत्ताच्या sudharit rashtriy पेन्शनमध्ये करण्यात आलेली आहे. एन पी एसमध्ये मत मात्र याच्यामध्ये अनिश्चितता होती, त्यामुळे जवळजवळ हा लाभ जो आहे तो जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच मिळणार आहे. त्याच्यानंतर वेतन आयोगानुसार पेन्शन निश्चिती हा महत्त्वाचा लाभ ओ पी एसमध्ये मिळत होता, एन पी एसमध्ये हा लागू नव्हता. आताच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये मात्र हा लागू असणार आहे. महत्त्वाचा पाचवा मुद्दा, कुटुंब रुग्णता निवृत्तीवेतन जे आहे ते ओ पी एसमध्ये साठ टक्के मिळत होतं, एन पी एसमध्ये याच्यामध्ये कोणतीही हमी नव्हती. sudharit rashtriy पेन्शन म्हणजे आत्ताची जी आहे त्याच्यामध्ये निवृत्तीवेतनाच्या साठ टक्केच म्हणजेच ओ पी एसप्रमाणेही असणार आहे. त्याच्यानंतर सहावा मुद्दा, सेवा मृत्यू व रुग्णता उपदान जे आहे म्हणजेच gratuity जे आहे ते नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदीनुसार ओ पी एसमध्ये मिळत होतं, एन पी एसमध्ये मिळत नव्हतं. मात्र आत्ताच्या sudharit rashtriy पेन्शन योजनेमध्ये महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदीनुसार निश्चित होणार आहे. रजा रोखीकरणाच्या बाबतीमध्ये तीनशे दिवस बेसिक प्लस डी ए असं ओ पी एसमध्ये होतं, एन पी एसमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची असा अशाच पद्धतीचा लाभ होता. आत्ताच्या पेन्शनमध्ये नवीन घोषित केलेल्या पेन्शनमध्ये तीनशे दिवस plus basic plus D A असाच असणार आहे. अशा पद्धतीनं हे सात लाभ घोषित करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आठवा जो लाभ आहे तो विमा जी आय एसच्या संदर्भात तीन लाख साठ हजार अपघात झालेल्या कर्मचाऱ्याला विना अपघात जमा हप्ता प्लस व्याज मिळत होतं. हाच लाभ एन पी एसमध्ये होता आणि आताच्या पेन्शन योजनेमध्ये हा सुद्धा असाच लाभ असणार आहे. अशा पद्धतीनं हे एक ते आठ लाभ जे आहे ते जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच sudharit rashtriy nivrutti vetan योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता मात्र जुन्या पेन्शन योजनेच्या तुलना करत असताना अद्याप न मिळालेली न मिळालेले जे लाभ आहेत त्याच्यामध्ये दोन आहेत, भविष्य निर्वाह निधी जी पी एफ आणि निवृत्तीवेतनाचं Anshrashikaran. यामध्ये हा जो लाभ जो आहे तो लागू करण्यात आलेला नाही. कर्मचारी जमा रक्कम व त्या त्यावर आठ टक्के व्याज तसंच गरजेनुसार परतावा व विना परताव्याच्या अटीवर सेवा कालावधीमध्ये रक्कम वापरण्यास मुभा होती ओ पी एसमध्ये. ही सुविधा एन पी एसमध्ये नव्हती, आताच्या पेन्शनमध्ये सुद्धा नाही. परंतु कर्मचारी अंशदान व त्यावरील व्याज अशी एकत्रित रक्कम सेवानिवृत्तीवेळी कर्मचाऱ्याला परत द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावर अद्याप निर्णय झालेला नाही, मात्र मागणीसाठी लढा चालू असणार आहे असं कर संघटनेचं मत आहे. आणि ही मागणी पूर्ण झाल्यात झाल्यानंतर पेन्शनसाठी आपलं अंशदान नाममात्र किंवा शून्य राहणार आहे. त्याच्यानंतर निवृत्तीवेतनाचं Anshrashikaran यामध्ये चाळीस टक्के पेन्शन रकमेचं नोकरीतील एकूण महिन्याच्या किंवा कमाल सहासष्ट महिन्यांच्या दोन पट होतं. एन पी एसमध्ये अशी सुविधा नव्हती, आताच्या पेन्शन योजनेमध्ये सुद्धा अशी सुविधा नाही. यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जुन्या पेन्शन योजनेतील दहा लाभापैकी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र निमंत्रित राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचारी शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या दोन बेमुदत संप लढ्यातून आजवर दहापैकी आठ लाभ मिळालेले आहेत.
एकोणीसशे ब्याऐंशीच्या जुन्या पेन्शन योजनेतील सर्व तरतुदींची पेन्शन योजना मिळावी ही मागणी पूर्ववत आहे आणि आजही आहे. मात्र प्रथम मिळत असलेले लाभ प्राप्त करून घेऊन उर्वरित लाभासाठी प्रयत्न करत राहणं अधिक शहाणपणाचं आहे. उर्वरित लाभासाठी यापुढं प्रयत्नशील राहणार असल्याचं मध्यवर्ती संघटनेनं सांगितलेलं आहे आणि अपप्रचारी माहिती जाणीवपूर्वक पसरवली जाणार आहे. मात्र वस्तुस्थिती व अपप्रचार या दोन्हींची तुलना करून विकल्प आपणास ठरवायचा आहे, अशा पद्धतीचं माहिती जी आहे ती माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं एकोणीसशे ब्याऐंशीच्या जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच sudharit rashtriy nivrutti vetan yojana असल्यामुळं एक ते आठ लाभ जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. शिल्लक राहिलेले ते दोन लाभ जे आहेत त्यासाठी प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.